नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 26 जुलै 2024 सकाळी 6 वाजता उजनीची परिस्थिती काय आहे आणि उजनीत येणाऱ्या दौंडच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, बंडगार्डनच्या विसर्गामध्ये काय फरक पडला आहे आणि वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्यामध्ये किती फरक पडला आहे, त्याचबरोबर आपल्या उजनी धरणाच्या टक्केवारीमध्ये वरच्या धरणाच्या टक्केवारीमध्ये किती बदल झाला आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. पहिली गोष्ट आनंदाची अशी की आज आपलं उजनी धरण प्लसमध्ये येणार आहे. आज एक 10 वाजेपर्यंत उजनी धरण प्लसमध्ये आलेलं दिसेल. तसा प्रवाह दौंडमधून आपल्या उजनीत येतोय. दौंडचा प्रवाह कालच्यापेक्षा जवळपास डबलीने वाढलेला आहे. त्यामुळं उजनीची पाणी पातळी आज संध्याकाळपर्यंत प्लस 5 ते 6% जाईल असा अंदाज आहे. तर सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी आहे 490.820 मीटर. तर एकूण पाणीसाठा हा आहे 1761.74 दशलक्ष घनमीटर, म्हणजेच 62.21 TMC. रात्री आपलं हेच उजनी धरण <clears throat> 58.16 TMC होतं, म्हणजे जवळपास 4 TMC पाणी एक 12 तासामध्ये उजनी धरणात वाढलेलं आहे. तर उपयुक्त साठा हा केवळ -41.07 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 1.45 TMC एवढा राहिलेला आहे. म्हणजेच आज उजनी धरण तोही साठा पूर्ण करून प्लसमध्ये प्रवेश करेल. आता सध्याला उजनी धरणाची टक्केवारी -2.71% झालेली आहे. म्हणजेच रात्री 10.27% असणारं उजनी धरण सकाळी वजा 2.71% झालेलं आहे. म्हणजे जवळपास 7.56% पाणी गेल्या 12 तासात वाढलं आहे. आणि <clears throat> उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण जरी कमी असलं तरी वरच्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय. त्यामुळं येणाऱ्या पाण्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये केवळ 8 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. म्हणजेच आतापर्यंत 270 मिलीमीटर एवढा पाऊस पडला आहे. आणि उजनी धरणात दौंडमधून आता सध्याला 1,44,149 क्युसेकचा विसर्ग येतोय. खरं तर रात्री 80,878 क्युसेक असणारा विसर्ग रात्री 12:30 वाजता तो 1,13,000 झाला आणि त्यानंतर आणखी परत वाढ होऊन तो आता सध्याला 1,44,149 क्युसेकचा विसर्ग उजनीत दौंडमधून मिसळतोय. तर बंड गार्डनचा विसर्ग हा मात्र कालच्यापेक्षा कमी झाला आहे. काल दुपारी 1,05,538 होता, रात्री 88,000पर्यंत तो खाली आला आणि सकाळी तो आज 41,571 एवढा विसर्ग सध्याला दौंडच्या दिशेने येतोय. खडकवासलाचंही पाणी कमी करण्यात आलेलं आहे. तो रात्री 40,000 क्युसेकचा होता, तो आता सध्याला 13,981 एवढा <clears throat> विसर्ग सध्याला खडकवासला धरणातून सोडण्यात येतोय. म्हणजे जवळपास 23,000 क्युसेकचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. आणि वीर धरणातून मात्र रात्री 55,500 644 क्युसेक असणार विसर्ग आता सध्याला तो 13,000वर करण्यात आला आहे, म्हणजे कमी करण्यात आला आहे. <clears throat> नाही, सॉरी, 23,185 एवढा क्युसेक विसर्ग सध्याला वीर धरणातून नीरा नदीत येतोय. म्हणजे जवळपास 27,000, 27-28 हजार विसर्ग कमी केला आहे. म्हणजे सध्याला आता 23,185चा विसर्ग वीर धरणातून नीरा नदीमध्ये सोडण्यात येतोय. कदाचित आज दुपारपर्यंत आपल्या भीमा नदीमध्ये हे पाणी मिसळू लागेल. त्यानंतर आपल्या भीमा नदीची पूर परिस्थिती थोडीशी वाढल्यासारखी दिसेल, परंतु एवढा फरक पडणार नाही, कारण भीमा नदीचं पात्र मोठं असल्यामुळं एवढा फरक पडणार नाही. परंतु मोटर, पाईप, केबल काढून घेणं गरजेचं आहे, कारण पाणी आल्यानंतर परत काढणं किती मुश्किल होतं आपल्या सर्वांना माहीत आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.